नमस्कार मंडळी, पंतप्रधान narendramodi हे आज मुंबईच्या दौऱ्यावर आले होते. या मुंबईच्या दौऱ्यामध्ये त्यांनी महायुतीच्या आमदारांची बैठक घेतली आणि त्यांना मार्गदर्शन केले. श्रेयवादाची लढाई न लढता कामातून विरोधकांना उत्तर द्या, इतर मतदारसंघामध्ये किंवा इतर राज्यामध्ये काही चांगलं असेल तर अभ्यास दौरा आयोजित करा असं मोदी म्हणाले. आणि त्यावेळेस त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आवर्जून उल्लेख केला. राज ठाकरे हे गुजरात दौऱ्यावर आले होते, त्यांच्याप्रमाणे तुम्ही अन्य राज्याचा अभ्यास दौरा करा असं मोदी म्हणाले. या भाषणात किंवा अन्य ठिकाणी जे जे मोदींचे कार्यक्रम झाले त्यामध्ये त्यांनी इतर पक्षीय कोणत्याही नेत्याचा उल्लेख केलेला नाही, पण आमदारांच्या या सभेमध्ये किंवा मार्गदर्शनात त्यांनी राज ठाकरे यांचा मात्र आवर्जून उल्लेख केला. आणि त्यातून एक गोष्ट पुन्हा उघड झाली की narendramodi यांच्या मनात कुठेतरी राज ठाकरे यांच्याबद्दल हळवा कोपरा आहे. राज ठाकरे यांच्याबद्दल त्यांना प्रेम आहे आणि हे प्रेम असंच आलंय का? तसं बघायला गेलं तर राज ठाकरे यांनी वारंवार narendramodi यांच्यावर टीका केलेली आहे, त्यांच्या धोरणांवर टीका केलेली आहे आणि नोटबंदी सारख्या प्रकरणात तर राज ठाकरे यांनी मोदींवर टोकाची टीका केली, पण तरीही मोदी मात्र राज ठाकरे यांना विसरलेले नाहीयेत, ते या दौऱ्यातून स्पष्ट होतं आणि त्याचं कारणही तितकंच महत्वाचं आहे. मंडळी, आपल्याला माहिती आहे की narendramodi हे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून काम करताना narendramodi यांनी गुजरातचा जो विकास केला, ज्या पद्धतीने गुजरात या राज्याला पुढे आणलं, त्यातून मोदी हे देश स्तरावरचे नेते झाले. राज्यात बाहेर म्हणजे गुजरात बाहेर अनेक लोक मोदींना ओळखू लागले. तोपर्यंत narendramodi कोण हे फार कमी जणांना माहीत होतं. भाजपशी संबंधित लोकांना माहीत असेल किंवा गुजरातमधल्या लोकांना माहीत असेल, पण गुजरात बाहेर मोदींचा तितकासा प्रभाव नव्हता.
मात्र मोदींनी केलेली कामं ही त्यांची ब्रँड अँबॅसिडर ठरली आणि ती कामं मग संपूर्ण देशात गेली. मोदींसारखा नेता जर देशाचा पंतप्रधान झाला तर गुजरातप्रमाणे देशाचाही विकास होईल असं सर्वसामान्य जनता म्हणू लागली आणि तिथून मोदी हे प्रसिद्ध झाले. आता अशा प्रकारे मोदींना गुजरात बाहेर आणण्यात ज्या ज्या लोकांनी महत्वाची भूमिका पार पाडली त्यात एक राज ठाकरेही होते. राज ठाकरे गुजरातमध्ये गेले, त्यांनी संपूर्ण गुजरातचा दौरा केला, तिकडचा विकास बघितला आणि त्यानंतर महाराष्ट्रात येऊन त्यांनी मोदी आणि त्यांनी केलेल्या या विकास कामाची तारीफ केली. राज ठाकरे काही भाजप सोबत नव्हते किंवा त्यांची युतीही नव्हती, पण चांगल्या केलेल्या कामाला पोचपावती दिली पाहिजे, चांगल्या कामाची प्रशंसा केली पाहिजे, या धोरणातून राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात narendramodi यांची प्रशंसा केली. राज ठाकरे हे भाजप सोडून अन्य पक्षातील एकमेव नेते होते ज्यांनी मोदींची महाराष्ट्रात तारीफ केली आणि ती तारीफ narendramodi विसरलेले नाही. narendramodi यांना महाराष्ट्रात प्रसिद्ध करण्यात मोठा वाटा अर्थातच राज ठाकरे यांचा होता. कोणी मान्य करो अथवा न करो, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मोदींचं नाव पसरलं ते राज ठाकरे यांच्यामुळे. राज ठाकरे हे करिश्मॅटिक नेते आहेत आणि त्यांच्या भाषणाला प्रचंड गर्दी जमते. इतकंच नाही मित्रांनो, तर लाखो लोक अगदी घरी करूनही त्यांची भाषणं ऐकत असतात आणि त्या भाषणांमध्ये राज ठाकरे यांनी मोदींची स्तुती केली होती. मोदींनी गुजरातचा विकास केला हे राज ठाकरे यांनी कोणताही आडपडदा न ठेवता स्पष्ट केलं होतं आणि त्यामुळे महाराष्ट्रात मोदी घरोघरी गेले हे नाकारता येणार नाही. अर्थात अन्य काही फॅक्टर आहेत त्याला, पण राज ठाकरे हा त्यातला महत्वाचा फॅक्टर होता आणि हे मोदी विसरलेले नाहीयेत. मोदी विसरलेले नाहीयेत. नंतरच्या काळात राज ठाकरे यांनी narendramodi यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. राज ठाकरे हे शरद पवार यांच्या नादी लागले आणि त्यांनी मोदींवर जोरदार टीका केली.
पण जे काम राज ठाकरेंनी केलं ते काम आजही मनात ठेवून मोदी वागतायत आणि तो जो त्याबद्दलचा जो हळवा कोपरा आहे तो आजही नरेंद्र मोदींच्या मनात कुठेतरी आहे. आणि त्यामुळे आमदारांशी बोलताना मंडळी narendramodi यांनी फक्त rajthakarey यांचं नाव घेतलं. तिथून हे स्पष्ट झालं की rajthakarey यांच्याबद्दल मोदींना आजही ममत्व आहे, मोदींना ममत्व आहे आणि ते ममत्व आज पुन्हा एकदा दिसून आलं. rajthakarey हे मोदींसोबत कायम राहिले असते तर आज rajthakarey कुठच्या कुठे गेले असते. पण rajthakarey मधल्या काळात काहीसे या मार्गावरून दुसरीकडे भरकटले आणि त्यातही सगळ्यात मोठा जुगार जो त्यांनी खेळला तो शरद पवार यांच्या सोबत जाण्याचा. आणि त्या जुगारांमुळे मित्रांनो rajthakarey हे काही वर्ष मागे फेकले गेले. मोदींच्या मनात आपल्याबद्दल काय भावना आहे हे कदाचित rajthakarey ओळखण्यात अपयशी ठरले. जर आज rajthakarey त्यांच्या सोबत असते तर भाजप ठीक आहे आहेच, पण rajthakarey ही आपली संघटना पुढे नेऊ शकले असते. आजच्या मोदींच्या एका शब्दाने पुन्हा हे दाखवून दिलं की यस, rajthakarey आणि त्यांची संघटना मनसे यांना भवितव्य आहे. मंडळी, मोदी हे भविष्यवेत्तेही आहेत. राजकीय भविष्यवेत्ता मी त्यांना म्हणेन, कारण एखाद्यामधले उत्तम राजकीय गुण हे मोदी चटकन हेरतात. rajthakarey यांच्यामधला हा गुण मोदींनी हेरलाय आणि त्यामुळे rajthakarey आजही मोदींच्या मनात आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.